हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Mammals. मॅमल्सच्या मराठीत अर्थ सस्तन प्राणी, स्तनी, अंडी न घालता अपत्यांना जन्म देणारा आणि स्वतःचा शरीरात तयार होणारे दूध त्यांना पाजणारा एक प्रकारचा प्राणी होत आहे. मॅमल्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Most mammals live on land. दुसरा वाक्य आहे, Whales, cats and humans are mammals. तिसरा वाक्य आहे, When did mammals appear on the earth? चौथा वाक्य आहे, Most mammals use their sense of smell to find food.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.